नमस्कार, Pranita's Recipe Marathi आपले मनपूर्वक स्वागत. तर आज आपण रक्षाबंधन स्पेशल अतिशय टेस्टी अशी मिठाई बनवणार आहोत. तर ही मिठाई अतिशय स्वस्त परंतु चवीला एकदम मस्त आहे. एकदा जर तुम्ही ही बनवली तर तुम्ही ही मिठाई नक्कीच परत परत बनवणार, एवढी ही खूप छान होते. तर ही मिठाई बनवण्यासाठी इथे मी एक कढई गॅसवर गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये एक वाटी दूध घातलेलं आहे. तर ही मिठाई आपण दुधापासून बनवणार आहोत. आता दुधाला छान उकळी आली की यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची आहे आणि एकसारखं आपल्याला हलवत राहायचं आहे. साखर आपल्याला पूर्णपणे दुधामध्ये विरघळून घ्यायची आहे. तर शक्यतो दूध घट्टसर घ्या, म्हणजे मिठाईची टेस्ट खूप छान येते. तर आता साखर विरघळलेली आहे. तर यामध्ये ज्या वाटीने आपण दूध घेतलं त्याच वाटीने एक वाटी विकतचा खोबरा किस घालायचा आहे, म्हणजे डेसिकेटेड कोकोनट. जर हा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधं जे खोबरं असतं त्याचा मागचा काळा भाग काढून तो किसून वापरू शकता. आता हा खोबरा किस आपल्याला या दुधामध्ये छान शिजवून घ्यायचा आहे. तर या प्रकारे एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे बुळाला चिकटणार नाही. तर यावेळी गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम अशीच ठेवायची आहे. तर ही मिठाई सात ते आठ दिवसांपर्यंत आपण फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकतो. अगदी केव्हाही आपली गोड खायची इच्छा झाली असेल तर त्यावेळेस ही आपण इन्स्टंट म्हणून बनवू शकतो. तर आता बघा, खोबरा किस बऱ्यापैकी शिजलेला आहे, दूधसुद्धा आटलेला आहे. आता या घट्टसर मिश्रणामध्ये यावेळेस आपल्याला अर्धी वाटी दूध पावडर घालायची आहे. तर दूध पावडर घातल्यामुळे या मिठाईला छान अशी माव्यासारखी टेस्ट येते, त्यामुळे यामध्ये दूध पावडर शंभर टक्के घालायचीच. पण यावेळेस जर समजा तुमच्याकडे दूध पावडर अवेलेबल नसेल तर तुम्ही यामध्ये अर्धी ते पाऊण वाटी सायसुद्धा घालू शकता. फक्त शिजवताना आपल्याला हे जास्त वेळ शिजवावं लागेल, अगदी संपूर्ण दूध आटेपर्यंत. तर यावेळी आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे आणि कंटिन्युअसली हे या प्रकारे हलवत राहायचं आहे. जर थोडंही दुर्लक्ष झालं तर हे मिश्रण बुळाला लागतं आणि मिठाईची चव आणि रंग दोघंही बदलतात. तर बघा, इथे बऱ्यापैकी आता मिश्रण कोरडं होत चाललेलं आहे, परंतु याचा पूर्णपणे गोळा होईपर्यंत आपल्याला हे एकसारखं हलवत राहायचं आहे. आता बघा, तुम्ही बघू शकता इथे मिश्रण छान कोरडं झालेलं आहे आणि गोळासुद्धा तयार झालेला आहे. तर इथपर्यंतच आपल्याला हे एकसारखं परतत राहायचं आहे. आता यातील अर्धा भाग मी बाजूला काढत आहे, कारण आपण दोन रंगांमध्ये इथे मिठाई बनवणार आहोत, त्यामुळे मी अर्धा भाग इथे प्लेटमध्ये काढत आहे.
आता उरलेल्या मिश्रणामध्ये मी अर्धा चमचा केशरी रंग घातलेला आहे, हा फूड कलर आहे. तर आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आपण इथे व्हाईट आणि ऑरेंज कलरमध्ये मिठाई बनवत आहोत. आपण इथे ऑरेंजच्या ऐवजी दुसरा रंगसुद्धा वापरू शकता. आता या पद्धतीने आपण हा रंग एकसारखा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे मिश्रण मी इथे प्लेटमध्ये काढून घेतलंय, थोडं चोळून सुद्धा घेतलंय हाताने. आता पहिल्यांदा आपण हाताला थोडं तूप लावून घ्यायचं आहे आणि या पांढऱ्या मिश्रणाचे लांबट असे गोळे बनवून घ्यायचे आहे. तर थोडीशी लांबट शेपची आपण इथे मिठाई बनवत आहोत, त्यामुळे तुम्ही गोल बनवत असाल तर गोल गोळे बनवले तरी चालेल. आता या पद्धतीने इथे मी सर्व मिश्रणाचे लांबट गोळे बनवून घेते. तर इथे आपले पांढऱ्या रंगाचे हे लांबट गोळे करून झालेले आहेत. इथे चौदा गोळे यामध्ये तयार झालेत. आता उरलेलं जे आपलं ऑरेंज कलरचं मिश्रण आहे त्याचे गोळे बनवून घेऊया. तर हे सुद्धा आपल्याला हाताने छान चोळून घेतल्यानंतरच गोळे बनवायचे, म्हणजे छान येतात. आता आपल्याला जेवढ्या आकारात मिठाई हवी त्या प्रकारे गोळे घेऊन आपल्याला हे लांबट गोळे बनवायचे आहेत. तर पांढरे आणि ऑरेंज दोघंही रंगाचे गोळे सारख्याच मापाचे हवेत, म्हणजे मिठाई छान बनते. जर लहान मोठा घेतला तर मिठाईचा आकारसुद्धा बिघडतो. तर इथे या पद्धतीने मी ऑरेंज कलरचे सुद्धा हे लांबट गोळे बनवून घेते. तर इथे ऑरेंज कलरचे गोळे सुद्धा आपण बनवून घेतलेत. आता बघा आपल्याला मिठाई बनवायला सुरुवात करायची आहे, म्हणजे पेढा बनवायला. तर आता इथे या प्रकारे एक ऑरेंज आणि एक पांढरा गोळा घेतलेला आहे. आता या पद्धतीने आपल्याला साईडने त्याला आणि वरून प्रेस करत राहायचं आहे आणि एकमेकांना जोडून घ्यायचं आहे. तर बघा छान असा जॉईंट होतो आणि मस्त शेप तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता दिसायलाही खूप अट्रॅक्टिव्ह दिसत आहे आणि मिठाईची चव तर खूपच अप्रतिम आहे. तर या पद्धतीने इथे आपला हा एक पेढा तयार झालेला आहे. तुम्ही याला बर्फी म्हणू शकता किंवा पेढासुद्धा म्हणू शकता. तर या पद्धतीने आपण उर्वरित सर्व पेढे बनवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपले इथे पेढे बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असे हे पेढे तयार झालेत. तर साधारण एवढ्या मापामध्ये एक वाटीच्या इथे मी चौदा पेढे बनवलेले आहेत. आपल्या आवडीनुसार आपण आकार लहान मोठा घेत पेढे बनवू शकता. आता थोड्या पिस्त्याच्या तुकड्यांनी इथे मी या मिठाईला सजवून घेतलेला आहे. वाव, बघा किती सुंदर अट्रॅक्टिव्ह अशी ही आपली रक्षाबंधन स्पेशल मिठाई तयार झालेली आहे. तर या रक्षाबंधनला तुम्ही सुद्धा ही मिठाई नक्की ट्राय करा.
यामध्ये बेसन, खवा, खोबरा किस, मैदा याचा बिलकुल वापर केलेला नाही.
तर चला ही मिठाई कशी बनवलेली आहे ते बघूया. तर त्यासाठी इथे मी एक पॅन गरम करत ठेवलेली आहे गॅसवर. त्यामध्ये आता आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर इथे मी दोन वाट्या तांदळाचं पीठ घालते आहे. आता हे पीठ आपल्याला एकसारखं या प्रकारे हलवत राहायचं आहे, म्हणजे आपल्याला छान खमंग ते भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम या ठिकाणी आपल्याला मीडियम टू लो ठेवायची आहे. आता यामध्ये आपण चार चमचे रवा घालतो आहे. रव्यामुळे ही मिठाई खूप छान होते. तर आपल्याला साधारण आठ ते नऊ मिनिटांपर्यंत तांदळाचे पीठ आणि रवा छान भाजून घ्यायचा आहे. तर एकसारखं कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे, नाहीतर पीठ खाली कढईमध्ये जळू शकतं. आता आठ ते नऊ मिनिटं झालेले आहेत. तर यामध्ये आपल्याला आठ ते नऊ चमचे दूध पावडर घालायची आहे. तर दूध पावडरमुळे या मिठाईची चव खूप छान लागते. तर तुमच्या लक्षात आलं असेल ही मिठाई आपण तांदळाच्या पिठापासून बनवतोय. आता गोडपणा येण्यासाठी यामध्ये साधारण मी दीड वाटी साखर घालते आहे. सुरुवातीला एक आणि नंतर अर्धी. तर आपल्या इच्छेनुसार आपण गोड कमी जास्त यामध्ये घालू शकता. आता थोडीशी इथे वेलची पूड मी घातलेली आहे छान असा फ्लेवर येण्यासाठी. आता हे सुद्धा आपण दोन ते तीन मिनिटांपर्यंत परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चार वाट्या दूध घालायचं आहे. तर आपण इथे तांदळाचं पीठ दोन वाटे घेतलेलं आहे, त्याच्या दुप्पट इथे आपण दूध घालतो आहे. तर दूध छान घट्टसर घ्या, म्हणजे मिठाईची टेस्ट खूप छान येते. तर बघा आता हे मिश्रण खूप ओलसर दिसते आहे, परंतु थोड्या वेळाने तांदळाचं पीठ हे संपूर्ण दूध शोषून घेतं आणि मिश्रण कोरडं बनतं. तर या पद्धतीने आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे गुठळ्या होणार नाही. तर इथे गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे आणि यामध्ये मी दोन चमचे तूप घालते आहे. तुपामुळे या मिठाईला छान अशी टेस्टसुद्धा येते आणि चमकसुद्धा येते. तर आता आपल्याला हे जोपर्यंत मिश्रण कढई सोडत नाही तोपर्यंत हे हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता आत्ताच मिश्रण छान कढई सोडायला करते आहे. तर यावेळेस आपलं हे मिश्रण तयार आहे असं समजायचं. छान गोळा तयार झालेला आहे. आता या मिश्रणाचे आपण दोन भाग बनवून घेऊया, कारण ही दोन रंगांमध्ये आपण मिठाई बनवत आहोत. तर एक भाग यातील मी प्लेटमध्ये काढून घेते. आता हा उरलेला जो मिश्रणाचा भाग आहे तर यामध्ये आपल्याला हिरवा फूड कलर घालायचा आहे. आपल्या इच्छेनुसार आपण हिरव्याच्या ऐवजी दुसरा कोणताही फूड कलर वापरू शकता. तर आता हे व्यवस्थित या प्रकारे मिक्स करून घेऊया. तर आता आपण कलर यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता थोडे थंड झाल्यानंतर दोघंही मिश्रण या प्रकारे व्यवस्थित आपण हाताने रगडून सॉफ्ट बनवून घ्यायचे आहे.
तर आता तयार मिश्रणाचे आपण या प्रकारे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला इथे मी व्हाईट कलरच्या मिश्रणाचे गोळे बनवून घेते. तर अशा प्रकारे इथे मी सर्व हिरवे आणि पांढरे गोळे बनवून घेतलेले आहेत. आपल्याला मिठाईचा आकार जसा छोटा मोठा हवा त्यानुसार गोळे बनवायचे. आता या प्रकारे अल्टरनेट हे रंग दोघे रंग ठेवायचे आणि या प्रकारे हाताने गोल गोल फिरवत मिठाईचा शेप द्यायचा. तर अतिशय सहजतेने आपण या प्रकारे या मिठाईचा शेप बनवू शकतो. तर इथे तयार आहे आपला छान असा पेढा दोन कलरमध्ये आहे ना, सुंदर बघा किती छान असा दिसतो आहे. तर या पद्धतीने आपण सर्व पेढे बनवून घेऊया. तर अशा प्रकारे आपण प्रत्यक्ष प्लेटवर सुद्धा हे गोळे घेऊन या प्रकारे पेढ्याचा आकार बनवू शकता. या पद्धतीने बघा तयार आहे आपला छान असा दोन रंगातील पेढा. तर या प्रकारे मी सर्व पेढे बनवून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे छान असे दोन रंगातील आपले पेढे तयार झालेले आहेत. यावर मी थोडा चांदीचा वर्ख घातलेला आहे आणि थोडेसे बदामाचे काप घालून सजवत आहे. आपल्याकडे जे अवेलेबल ड्रायफ्रुट्स असतील त्याने तुम्ही हे पेढे सजवू शकता. तर इथे तयार आहे अतिशय सुंदर असे दोन रंगातील पेढे.
डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. तर हा दुकानामध्ये सहज मिळून जातो. जर हा खोबरा किस तुम्हाला घरी बनवायचा असेल तर आपल्या सुक्या खोबऱ्याची मागची जी पाट असते म्हणजे काळा भाग तो काढून घ्यायचा आणि मग मिक्सरमध्ये त्याची छान बारीक पावडर करून घ्यायची किंवा किसून घ्यायचा. तर या बर्फीला छान असा गोडपणा येण्यासाठी इथे आपण यामध्ये दीड वाटी साखर वापरणार आहोत. जर आपण कमी गोड खात असाल तर थोडी कमी साखर घालू शकता, परंतु हे प्रमाण परफेक्ट आहे. यासोबतच यामध्ये आपण दूध पावडर वापरणार आहोत. तर इथे मी साधारण एक वाटी दूध पावडर घेतलेली आहे. दूध पावडरने छान अशी माव्यासारखी टेस्ट येते या मिठाईला. तर आता इथे मी एक पॅन गरम करून घेतलेली आहे गॅसवर. आता यामध्ये आपल्याला डेसिकेटेड कोकोनट म्हणजे खोबरा किस घालायचा आहे. तर अत्यंत सोपी रेसिपी आहे, फारच पटकन तयार होते आणि चवीला फार अप्रतिम आहे. अगदी घरी आलेल्या पाहुण्यांना जर तुम्ही ही वडी एकदा खायला दिली तर पुढच्या वेळेससुद्धा ती हीच वडी तुम्हाला मागणार, इतकी छान टेस्टी होते. आता यामध्ये आपण साखरसुद्धा घातलेली आहे आणि यातच आपल्याला दीड वाटी पाणी घालायचं आहे. तर ज्या वाटीने आपण खोबरा किस साखर मोजून घेतलेली आहे त्याच वाटीने इथे मी दीड वाटी पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला गॅस ऑन करायचा आहे म्हणजे चालू करायचा आहे आणि साखर खोबरा किस या प्रकारे व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. तर हळूहळू साखरेचं पाणी होतं आणि या साखरेच्या पाण्यासोबत आपल्याला दहा मिनटं हा खोबरा किस छान परतत राहायचा आहे.
म्हणजे खोबरा खीसचा कच्चेपणा दूर होतो आणि बर्फीला छान अशी टेस्ट येते. तर या बर्फीसाठी कुठलाही पाक बनवायची गरज नाही, त्यामुळे अगदी पहिल्यांदाच म्हणजे नवीन स्वयंपाक शिकणारे सुद्धा ही सहज करू शकतात. आता इथे आपण अगोदरच एका ट्रेला तुपाने ग्रीस करून घेतलेला आहे वडी थापण्यासाठी. तर पाच मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता मिश्रण थोडंसं घट्ट होत आलेलं आहे, परंतु यातील संपूर्ण पाण्याचा अंश निघाला पाहिजे बऱ्यापैकी. इथपर्यंत आपण याला एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. तर हे संपूर्ण मिश्रण आपण लो गॅसवरच परतून घेत आहोत. गॅसची फ्लेम वाढवायची नाही, नाहीतर हे मिश्रण थोडंसं बुडाला लागू शकतं. आता बघा इथे तुम्ही बघू शकताय आपल्याला कढईला सुद्धा साखरेचा पाकासारखं दिसतंय, म्हणजे आपलं हे मिश्रण इथं तयार झालेलं आहे. छान घट्टसर झालं आहे मिश्रण. इथपर्यंतच आपल्याला हे परतत राहायचं आहे. आता यावेळी आपल्याला यामध्ये दूध पावडर घालायची आहे. तर दूध पावडरमुळे अगदी माव्यासारखी टेस्ट येते या मिठाईला. तर इथे मी एक वाटी दूध पावडर घातलेली आहे. याऐवजी तुम्ही अर्धी वाटीसुद्धा घालू शकता किंवा तुम्हाला आणखी आवडत असेल तर दीड वाटीसुद्धा घालू शकता. दूध पावडरमुळे या मिठाईला म्हणजे खोबरा खिसला छान बाइंडिंग येते, त्यामुळे आपण यामध्ये दूध पावडर वापरतो आहे आणि शिवाय चवसुद्धा छान लागते. तर इथे आता आपण ही दूध पावडर व्यवस्थित मिक्स करूया. आता दूध पावडर मिक्स केल्यामुळे हे मिश्रण आपल्याला थोडंसं घट्टसर झालेलं दिसतंय. आता यातच आपल्याला दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे. तर साजूक तुपामुळे या वडीचं टेक्स्चर खूप छान येते आणि आवडीनुसार तुम्ही यामध्ये एक चमचा वेलची पावडरसुद्धा घालू शकता. आता या प्रकारे हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे थोड्याच वेळाने आपल्याला इथे छान असा गोळा तयार झालेला दिसतो आहे. अगदी ज्या चमच्याने आपण हे मिक्स करत आहोत त्याला अगदी चिकटून येत आहे, तुम्ही बघू शकताय.
म्हणजे वडीसाठी जे टेक्स्चर हवं आहे मिश्रणाचं तर ते इथं तयार झालेलं आहे. तर कढईच्या आजूबाजूला तुम्ही बघू शकता आपल्याला थोडं साखरेच्या पाकासारखं दिसत आहे. तर आता इथपर्यंतच आपल्याला हे मिश्रण परतायचं आहे. तर आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि या मिश्रणातील अर्धे मिश्रण आपल्याला तूप लावलेल्या ट्रेमध्ये घालायचे आहे. तर इथे आपण दोन रंगाची छान अशी वडी बनवतोय, त्यामुळे अर्ध मिश्रण आपण ट्रेमध्ये घालतोय आणि अर्ध्या मिश्रणामध्ये आपल्याला रंग घालायचा आहे. जर आपल्याला याच प्रकारे छान अशी पांढरी क्रीम कलरचीच बर्फी हवी असेल तर तुम्ही रंग घालणे स्किप करू शकता. तर आपल्याला जेवढ्या जाडीची बर्फी वडी हवी त्यानुसार आपण मिश्रण पसरवायचं आहे. इथे मी थोडी जाड बर्फी बनवत आहे. आता उरलेल्या मिश्रणामध्ये मी इथे गुलाबी रंगाचा फूड कलर घातलेला आहे.
आता हा व्यवस्थित आपण मिक्स करूया. तर हा रोज फूड कलर आहे आणि याला छान असा सुगंध आहे, त्यामुळे बर्फीला सुद्धा खूप छान असा सेंट येतो आणि दिसायला सुद्धा ते अप्रतिम दिसते. आता बघा, हे मिक्स केलेलं मिश्रण आपण या वडीवर घालूया, म्हणजे आपलं दोन रंगाचं कॉम्बिनेशन तयार होतं. आता संपूर्ण मिश्रण आपण ट्रेमध्ये ओतलेलं आहे. आता आपण एका चमच्याच्या मदतीने या प्रकारे थोडंसं दाबून घेऊया, म्हणजे वरचा बर्फीचा आकार आपला छान येईल या पद्धतीने. आता ही बर्फी आपल्याला अर्धा ते पाऊण तास सेट व्हायसाठी ठेवायची आहे. आता साधारण बघा तुम्ही अर्धा ते पाऊण तासानंतर बर्फी छान सेट झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. आपण हाताने सुद्धा बघितलं, छान अशी थोडीशी कडक झालेली आहे. तर आता यावेळेस आपल्याला सुरीच्या मदतीने बर्फीचे पीसेस कट करून घ्यायचे आहे. बघू शकताय किती सॉफ्ट अशी ही बर्फी तयार झालेली आहे, अगदी सहज कापल्या जात आहे. तर आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण ही वडी कट करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं टेक्स्चर वडीचं आलेलं आहे. अगदी परफेक्ट ही वडी तयार झालेली आहे. अगदी हलवाई स्टाईल, खायला खूपच अप्रतिम लागते, अगदी माव्यासारखी टेस्ट लागते. तर इथे या प्रकारे आपण छोटे पीसेसमध्ये वडीला कट करून घेतलेला आहे. तर खाण्यासाठी तयार आहे छान अशी खोबऱ्याची बिनपाकाची वडी, खूप टेस्टी, दिसायला आकर्षक आणि करायला सोपी. ती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर अशाच पुढील रेसिपीज पाहण्यासाठी आपले चॅनल pranita's recipe marathीला जरूर सबस्क्राईब करा.
तर आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
तर हे पेढे बनवण्यासाठी इथे मी दोन पार्लेजी बिस्किटांचे पॅक घेतलेले आहेत. तर हे एक पॅक दहा रुपयाला मिळतं. एका पॅकमध्ये साधारण सोळा बिस्किटे असतात. आता हे बिस्किट आपण याचे पॅक आपल्याला या प्रकारे फोडून घ्यायचे आहेत आणि यातले सर्व बिस्किट काढून घ्यायचे आहेत. तर पार्लेजी बिस्किटचा पॅक कुठेही मिळून जातो, अगदी कोणत्याही दुकानामध्ये. परंतु यापासून जे हे पेढे तयार होतात ते जर तुम्ही एकदा बनवून बघितले तर तुम्ही प्रत्येक वेळेस या पद्धतीने पेढे मुलांसाठी, स्वतःला खाण्यासाठी सुद्धा आवडीने बनवणार अशी माझी खात्री आहे. तर आता बघा, हे बिस्किट आपण या प्रकारे काढून घेऊया. आता हे सर्व बिस्किट्स आपल्याला या प्रकारे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. दोन नंबरचं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी आणि यामध्ये आपल्याला छान बारीक पावडर या बिस्किटांची करून घ्यायची आहे. तर तुकडे केल्यामुळे बिस्किटची पावडर लवकर होते, त्यामुळे असे तुकडे करून घालायचे. बघा, या प्रकारे इथे मी या पूर्ण बिस्किटांची पावडर करून घेतलेली आहे. तर यामध्ये एकही बिस्किटाचा तुकडा असायला नको. हवं तर तुम्ही हे चाळणीने गाळून घेऊ शकता, म्हणजे तुकडे वरती राहतील आणि छान पावडर आपल्याला पेढे बनवण्यासाठी मिळेल.
तर इथे मी एक मोठी बाउल घेतली आहे, त्यामध्ये बिस्किटांची पावडर काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला काही साहित्य मिक्स करायचं आहे. तर इथे सुरुवातीला मी एक मोठा चमचा साजूक तूप घालते आहे. तर या तुपामुळे या पेढ्यांना खूप छान अशी चमक येते. त्याचबरोबर इथे एक चमचा कोको पावडर घालते आहे, त्यामुळे चॉकलेट फ्लेवर येतो या पेढ्यांना. आणि यासोबतच आपल्याला यामध्ये पिठी साखर घालायची आहे. साधारण चार चमचे मी इथे पिठी साखर घालते आहे. तसं तर बिस्किटे ऑलरेडी गोड असतात, परंतु पेढ्यांसारखी छान गोड टेस्ट येण्यासाठी आपल्याला यामध्ये साखर घालावीच लागते. जर तुम्ही थोडं कमी गोड खात असाल तर दोन चमचेच घातली तरी पुरेशी होते. आता हे आपण हाताने एकदा परत मिक्स करून घेऊया. बघा, आता कोको पावडर, पिठी साखर आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. तर यामध्ये आपल्याला तीन चमचे दूध पावडर घालायची आहे, मिल्क पावडर. त्यानंतर अर्धा चमचा इलायचीची पावडर म्हणजे वेलची पावडर घालायची आहे. आणि इथे मी तीन चमचे डेसिकेटेड कोकोनट म्हणजे खोबऱ्याचा किस घालते आहे, जो विकत मिळतो. घरीसुद्धा आपण डेसिकेटेड कोकोनट पावडर बनवू शकता. म्हणजे आपलं जे नॉर्मल जे खोबरं असतं वाळलेलं, तर त्याचा मागचा भाग, काळा भाग काढून घ्यायचा आणि त्यानंतर त्याला किसून घ्यायचं. म्हणजे डेसिकेटेड कोकोनटची पावडर म्हणजे छान पांढरी खोबऱ्याची पावडर घरीच तयार होते. आता यामध्ये आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे दूध पावडर आणि खोबऱ्याचं किस. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं दूध घालून याला छान असं ओलसर बनवून घ्यायचं आहे. तर दुधाचा वापर आपण इथे थोडा थोडाच करायचा आहे, एकाच वेळेस जास्त दूध घालायचं नाही, लागेल तसं घालायचं. अगदी पातळही आपल्याला हे मिश्रण बनवायचं नाही. आता बघा, या पद्धतीने आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे साधारण चार ते पाच चमचे दूध मला लागलेलं आहे. आता हा तयार गोळा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदा परत फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे आपले जे पेढे आहेत त्याला छान टेक्स्चर येतं. जर तुम्हाला फिरवायचं नसेल तर नाही फिरवलं तरीही चालेल. तर आता हे मी मिक्सरमध्ये छान असं एकदा फिरवून घेतलेलं आहे. आता परत याला मळून घेऊया, म्हणजे छान असं स्मूथ करून घ्यायचं आहे आपल्याला. आता मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे बघा या गोळ्याला थोडंसं तूप सुटलेलं आहे आणि यामुळे छान अशी शायनिंग या पेढ्यांना येते. आता इथे मी या पेढ्यांना सजवण्यासाठी काही बदामाचे काप या प्रकारे उभट दोन काप करून घेतलेत, एका बदामाचे दोन. आता जेवढ्या आकाराचे आपल्याला पेढे हवे त्याप्रमाणे गोळा घ्यायचा. आता या प्रकारे दोन तळव्यांमध्ये छान त्याला गोलाकार शेप द्यायचा, छान चोळून घ्यायचं. बघा छान शायनिंग आलेली आहे तुपामुळे. आणि आता यावर आपल्याला बदामाच्या कापाने छान अशी सजावट करायची आहे. बघा किती सुंदर असा आपला हा पेढा तयार झालेला आहे. तर आता उर्वरित मिश्रणाचे मी थोडे आयताकृती पेढे बनवत आहे. तर या पद्धतीनेच गोळा छान चोळून घ्यायचा.
आणि आता आपण त्याला रेक्टँगल शेप देऊया. बघा, तयार आहे आपला छान असा आयताकृती अतिशय टेस्टी असा चॉकलेटी पेढा. तर आता आपल्याला एकाच आकारात पेढे बनवायचे असतील तर या प्रकारे आपल्याकडे जो छोटा चमचा असतो त्याने सर्व मिश्रणाचे या प्रकारे सारखे भाग करून घ्यायचे किंवा त्या चमच्यानेच एक एक गोळा घेऊन मग एक एक पेढा बनवत जायचा, म्हणजे सर्व पेढ्यांचा आकार सारखाच येतो, अगदी विकतच्या पेढ्यांसारखा दिसतो. तर आता या पद्धतीने इथे मी सर्व पेढे बनवून घेते. तर बघा, आहे ना सोपे, अतिशय कमी खर्चात अगदी तुम्ही केव्हाही इच्छा झाली तर हे पेढे बनवू शकता आणि आपल्याला विशेष म्हणजे गॅस पेटवायची गरज नाही. तर अगदी साधारण दहा मिनिटांमध्ये हे पेढे आपण घरच्या घरी बनवू शकता. बघा, आता आपले हे सर्व पेढे बनवून झालेले आहेत. आता मी एकत्र सर्व पेढ्यांना बदामाचे काप लावून घेणार आहे. तर या पेढ्यांमध्ये आपण मिल्क पावडर वापरली आहे, त्यामुळे अगदी माव्यासारखे हे पेढे लागतात. आणि जर तुमच्याकडे मिल्क पावडर अवेलेबल नसेल, उपलब्ध नसेल तर तुम्ही छान असं साईचं दूध यामध्ये ॲड करा, म्हणजे मिल्क पावडरची गरजसुद्धा तुम्हाला भासणार नाही. आणि तुमच्याकडे जर डेसिकेटेड कोकोनट म्हणजे खोबऱ्याची पावडर नसेल तर तुम्ही आपलं साधं जे खोबरं असतं त्याचा मागचा काळा भाग काढून घ्यायचा आणि त्याचा किस करून मिक्सरमध्ये थोडं फिरवून घ्यायचं. तर आहे ना छान असे सोपे चॉकलेटी पेढे. तर हे पेढे तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा हे खूप आवडतील. अत्यंत कमी खर्चात गॅस न वापरता झटपट होणारे हे पेढे आहेत. चवीलाही ते तितकेच अप्रतिम लागतात, आतून खूप छान सॉफ्ट होतात. आणि बघा, बदामामुळे सुद्धा एक छान असा लुक आलेला आहे या पेढ्यांना. तर ही रेसिपी तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करा किंवा आता रक्षाबंधन येत आहे त्याला सुद्धा तुम्ही हे पेढे बनवू शकता. तर हे पेढे तुम्ही कोणत्याही बिस्किटापासून बनवू शकता, फक्त खारे बिस्किट यासाठी घ्यायचे नाही. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर अशाच पुढील छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपले चॅनल pranita's recipe marathीला जरूर सबस्क्राईब करा. तर या अगोदरसुद्धा मी रक्षाबंधन स्पेशल खोबऱ्याची पेढे, त्याचबरोबर शेंगदाण्याची बर्फी यासारख्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहे, नक्की बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. धन्यवाद.